सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या चौदा जूनच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता राघव आता से कृष्णाला पैसे देत असतो, तेव्हा आता कृष्णा पैसे घेण्यासाठी नकार देते. तेव्हा आता राघव आता म्हणत असतो की का बरं तू पैसे घेत नाही आहे? तेव्हा आता कृष्णा आता राघवला म्हणत असते की मी असं कोणाहीकडून पैसे घेत नाही आणि आपल्याला फुकट खायची सवय नाही आहे. तेव्हा आता राघव आता कृष्णाला म्हणत असतो की ठीक आहे, मग तू माझ्यासाठी डान्स कर. तेव्हा आता कृष्णा डान्स करण्यासाठी तयार होते आणि ती छान असा डान्स राघवसमोर करून दाखवते. आता यानंतर आता कृष्णा ही मधूच्या रूममध्ये जाते आणि ती मधूच्या रूममध्ये गेल्याच्यानंतर आता मधू कृष्णाला म्हणत असते की तू इथे माझ्या रूममध्ये काय करत आहे? ते आता कृष्णा आता मधूला म्हणत असते की आपल्याला वाटलं की तू आपली मैत्रीण आहे आणि आपण तुझ्या रूममध्ये आल्याच्यानंतर तुला आनंद होणार. तेव्हा आता मधू म्हणते की काही मैत्रीण वगैरे काही नाही आहे आणि काही आपण कोणाची फ्रेंड नाही आहे, असं आता मधू आता कृष्णाला म्हणत असते. तेव्हा आता कृष्णा आता मधूला म्हणते की मी आपण तुझ्यासाठी छान असं गिफ्ट आणलेलं होतं. आणि तेव्हा आता मधू म्हणते की तू काय गिफ्ट आणलेलं आहे माझ्यासाठी, दाखव मला. तेव्हा आता कृष्णा आता आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करते आणि ती आता तो व्हिडिओ आता मधूला दाखवते. त्या म व्हिडिओमध्ये असं असते की मधू ही शकुंतलासोबत फोनवर बोलत असते आणि त्या फोनमध्ये असं म्हणते की म सिंधू आणि माझ्या झटापटीमध्ये सिंधूच्या दरीमध्ये गे सिंधू ज्या दरीमध्ये पडली होती त्या दरीमधून आजपर्यंत कोणीच बाहेर आलेलं नाही आणि मला असं वाटते की सिंधू ही कायमचीच गेलेली असेल आणि ती आता वापस येणार नाही आणि ती मेली असेल, असं ती आता त्या शकुंतलासोबत त्या फोनवर बोलत असते. ती आता व्हिडिओ रेकॉर्डिंग पूर्णपणे आता कृष्णाच्या मोबाईलमध्ये असते आणि ती आता मधूला दाखवते. आता हे बघून आता मधूची तर चांगलीच घाबरून गेलेली असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता कृष्णाने आता कृष्णा आता कसं आता मधूला ते रेकॉर्डिंग दाखवल्याच्या नंतर आता ती तिला ब्लॅकमेल करून ती आपला सावीचा पत्ता तिच्याकडून घेऊन घेते आणि मधूला आपल्याकडून घेऊन ती शकुंतला विरुद्ध कसं डाव खेळते हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.